नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मनवा हरींचे दास, तुका म्हणे मजही आस. छत्रपती शिवरायांना उद्देश करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज सांगतात की अहो शिवराय, आपण मुखातून विठ्ठल विठ्ठल म्हणा, आम्ही याने सुखी होऊ. गळ्यात तुळशी माळ घाला, ekadashi व्रताचं पालन करा, स्वतःला हरींचे दास म्हणा, हेच माझी एकमेव इच्छा आहे. जय हरी विठ्ठल. आपण भारतामध्ये सर्वसाधारण लोक अनेक व्रतवैकल्य उपवास करत असतो. सोमवार ते रविवार या सात दिवसामध्ये कोणत्या ना कोणत्या वारी वेगवेगळ्या उपवासाचे भक्त पालन करत असतात. या व्रतपालनाचा हेतू कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी असतो आणि या व्रतामध्ये काही ना काही गुप्त हेतू ठेवलेलाही असतो. जसं की धनप्राप्ती व्हावी, रोगमुक्ती व्हावी, पितृनाश व्हावा, राजकारणात शक्ती मिळावी, चांगली नोकरी प्राप्त व्हावी, कामधंद्यात वाढ व्हावी, पती अथवा पत्नीची प्राप्ती व्हावी, यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे लोक उपवास करत असतात. भगवान श्रीकृष्णांचे, विठ्ठलांचे भक्तसुद्धा त्या ठिकाणी ekadashi, जन्माष्टमी, रामनवमी, व्यासपूजा यासारख्या अनेक वैष्णव तिथींना उपवास करत असतात. परंतु याच्या पाठीमागे हेतू काय असतो? भक्त आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी, भक्तीमध्ये वाढ व्हावी या दृष्टिकोनातून या व्रताचे पालन करत असतात. भगवान कृष्ण प्रती, विठ्ठलाप्रती आपली भक्ती वाढावी म्हणून भक्त हा ekadashi व्रत करत असतो. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये येणारी एकादशीला जया ekadashi म्हणून ओळखले जाते. एकादशीला भगवान श्रीहरी विष्णूंची माधव स्वरूप विधिवत पूजा केली जाते. जया एकादशीचा प्रारंभ शुक्रवारी सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून चार मिनिटांनी सुरू होत असून आठ फेब्रुवारीला शनिवारी आठ वाजून पंधरा मिनिटांनी समाप्त होत आहे. उदय तिथीनुसार जया ekadashi व्रत आठ फेब्रुवारी शनिवारी केली जाणार आहे. या दिवशी विशिष्ट पद्धतीने अगदी घरच्या घरी भगवान श्रीहरी विष्णूंचा अभिषेक करून श्री लक्ष्मी नारायणाचे आशीर्वाद प्राप्त केले जाऊ शकतात. कारण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील जया ekadashi दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. शिवाय ekadashi दिवशी भगवान श्रीहरी विष्णूसोबत भगवान शिवशंकरांची पूजा केल्याने व्यक्तीला आर्थिक संकटापासून सुटका मिळण्यास मदत मिळते. याचबरोबर श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी काही विशिष्ट उपाय या दिवशी केल्याने जीवनातील सर्व संकटे, दुःख दूर होतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जया ekadashi ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंची योग्य पद्धतीने पूजा केल्याने, अभिषेक केल्याने व्यक्तीला गुरुदोषापासून मदत मिळते, सुख आणि सौभाग्यही प्राप्त होते. यासोबत भगवान श्रीहरी विष्णूसोबत माता लक्ष्मींची पूजा केल्याने व्यक्तीवर श्री लक्ष्मीनारायणची कृपा कायम राहण्यास मदत मिळते. शिवाय पौराणिक मान्यतेनुसार जया एकादशीच्या दिवशी व्रत केल्यास सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते आणि त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना ही पूर्ण होतात.
ekadashi ला हरींचा दिवस किंवा हरींचा वारही म्हटले जाते. शास्त्रामध्ये जया ekadashi च्या व्रताला खूप महत्त्वपूर्ण मानले गेलेलं आहे. ही ekadashi मनोकामनापूर्तीसाठी खूप खास मानली जाते. इतर एकादशींना फक्त श्रीहरी विष्णू भगवंताचेच पूजन केले जाते, परंतु जया ekadashi ला श्रीहरी विष्णू भगवंताबरोबरच देवादिदेव महादेवांचेही पूजन केले जाते. या व्रताच्या प्रभावाने व्यक्तीच्या सर्व संकटांचा नाश होतो. शास्त्रानुसार जया ekadashi चे व्रत व त्याचे नियम दशमी तिथीपासून आरंभ होतात. ekadashi च्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नानानंतर स्वच्छ कपडे परिधान करावेत. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंना शुद्ध गाईच्या दुधापासून केशर मिश्रिताने अभिषेक करावा. अभिषेक घालत असताना ओम नमो भगवते रुद्राय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर शुद्ध जलाने अभिषेक घालावा. स्वच्छ कपड्याने पुसून भगवान श्रीहरी विष्णूंना देवघरामध्ये स्थापित करून घ्यावे. भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळे वस्त्र घालावे. भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळे वस्त्र, पिवळी फुले, पिवळे फळं मनोभावे अर्पण करावी. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा, अगरबत्ती वाहून घ्यावी. हातात थोडेसे पाणी घेऊन मनोकामनापूर्तीसाठी प्रार्थना करावी. यथासांग पूजन झाल्यानंतर जया ekadashi ची कथा वाचावी किंवा ऐकावी. ekadashi च्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला व्रताचं पारणे करावे, म्हणजेच उपवास सोडून व्रत संपन्न करावे. जया ekadashi ला भोगी ekadashi असेही म्हटले जाते. हा दिवस व्रत आणि उपवास करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. पंचांगानुसार जया ekadashi माघ मासाच्या शुक्ल पक्षात अकराव्या दिवशी येते. अशी मान्यता आहे की या दिवशी श्रीहरी विष्णू भगवंत आणि देवांचे देव महादेव एकत्रित पूजन केल्यास आपल्या सर्व मनोकामनांची पूर्तता होते. जया ekadashi च्या दिवशी आपण जर ekadashi ची कथा ऐकल्याने आपल्या पुण्यात हजार पटीने वाढ होते. व्रत न करता हे आपल्याला व्रत केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. चला तर मग जाणून घेऊयात जया ekadashi च्या व्रताची कथा. एकदा अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना विचारले, हे देवा, आता कृपया मला सविस्तर सांगा की माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील ekadashi चे महत्त्व काय आहे? माघ शुद्ध पक्षातील ekadashi ला कोणत्या देवतेची पूजा करावी आणि या ekadashi व्रताची कथा काय आहे? असे केल्याने काय फळ मिळते ते मला सांगा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुना, माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील ekadashi ला जया ekadashi असे म्हणतात. या दिवशी उपवास केल्याने भूत पिशाच इत्यादीच्या योनीतून आपल्याला मुक्तता मिळते. या दिवशी व्रत पाळावे. आता मी तुला या जया ekadashi च्या व्रताची कथा सांगतो. जया ekadashi संदर्भात प्रचलित कथेनुसार धर्मराज युधिष्ठिरद्वारे प्रश्न विचारल्यावर श्रीकृष्णाने माघ मासातील जया ekadashi चे वर्णन केलेले आहे. या कथेनुसार प्राचीन काळात देवराज इंद्रांचे स्वर्गात राज्य होते आणि इतर सर्व देवगण स्वर्गात आनंदपूर्वक आणि सुखपूर्वक राहत होते.
एकदा नंदनवन उत्सव सुरू असताना इंद्रदेव आपल्या इच्छेनुसार अप्सरांसह विहार करत होते. या दरम्यान गंधर्वामध्ये प्रसिद्ध पुष्पदंत आणि त्यांची कन्या पुष्पवती, चित्रसेन, श्री मालिनी देखील उपस्थित होते. सोबतच मालिनीचा पुत्र पुष्पवान आणि त्याचा पुत्र मल्यवान देखील उपस्थित होते. त्यावेळी गंधर्व गायन करत होते आणि गंधर्व कन्या नृत्य प्रस्थापित करीत होत्या. सफेद पुष्पवती नामक गंधर्व कन्या नृत्य करीत असताना तिची नजर माल्यवान वर पडली आणि तो मोहित झाला. मोहित होऊन तो माल्यवान वर कामबाण चालू लागली. पुष्पवती सभेची मर्यादा विसरून या प्रकारे नृत्य करू लागली की माल्यवान तिच्याकडे आकर्षित होऊ लागला. माल्यवान गंधर्व कन्येचे हावभाव बघून सुधबुध गमावून बसला. त्याच्या गायनाची वेळ आली तेव्हा त्याचे चित्त नसल्यामुळे सूरतालाची साथच सुटली. यावर इंद्रदेवाने क्रोधित होऊन दोघांना शाप दिला. इंद्रदेवाने म्हटले की आता तुम्ही मृत्यूलोकात पिशाच रूप धारण कराल आणि आपल्या कर्माची फळे भोगाल. शापामुळे तत्काल दोघेही पिशाच बनले आणि हिमालय पर्वतावर एका वृक्षावर दोघे निवास करू लागले. इथे पिशाच योनीत राहून त्यांना अत्यंत कष्ट भोगावे लागले. त्यांना गंध, रस, स्पर्श इतर कसलेच भान नव्हते. ते अत्यंत दुःखी होते. एक क्षण देखील निद्रा त्यांच्या नशिबी येत नसे. एके दिवशी पिशाचाने आपल्या स्त्रीला विचारले की आम्ही असे कोणते पाप केले होते की या पिशाच योनीत आम आपल्याला जन्म घ्यावा लागला. या योनीत राहण्यापेक्षा नरकाचे दुःख भोगणे उत्तम आहे आणि म्हणून आता तरी आमच्याकडून कुठलं पाप घडू नये असा विचार करत ते दोघे दिवस घालवत होते. देवी योगाने माघ मास शुक्ल पक्षाची जया नामक ekadashi आली आणि त्या दो दिवशी दोघांनी केवळ फलाहारावरच राहून दिवस व्यतीत केला. संध्याकाळी दुःखी मनाने पिंपळाच्या वृक्षाखाली बसून गेले. तिथे ते दोघे मृतदेहासमान पडले होते. रात्र सरली आणि अज्ञानपणे जया ekadashi व्रत झाल्यामुळे दुसऱ्या दिवशी दोघांना पिशाच योनीतून मुक्ती मिळाली आणि माल्यवान आणि पुष्पवती पूर्वीसारखे अधिक सुंदर झाले आणि त्यांना पुन्हा स्वर्गलोकात स्थान मिळाले. पुष्पवती माल्यवान यांना पाहून इंद्रदेव आश्चर्यचकित झाले. तेव्हा त्या दोघांनी इंद्रदेवांना जया ekadashi व्रताचे महत्त्व आणि भगवान श्रीहरी विष्णू भगवंताचा महिमा सांगितला आणि हे जाणून इंद्रदेवही आनंदित झाले आणि त्यांनी पुन्हा दोघांना स्वर्गलोकात राहण्याची परवानगी दिली. अशा प्रकारे जया एकादशीचे व्रत करतात त्यांना पिशाच योनीतून मुक्ती मिळते आणि त्यांचा दुःखांचा नाश देखील होतो. जया ekadashi दिवशी केलेले उपाय आपल्याला धनप्राप्ती, इच्छापूर्ती आणि सुख शांती प्रदान करणारी ekadashi आहे. म्हणून या विजया किंवा जया ekadashi दिवशी करावयाचे धनप्राप्तीचे उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. कारण आध्यात्मिक पुराणानुसार या दिवसाचं विशेष असं महत्त्व आहे आणि या दिवशी उपाय उपाय योग्य केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात असे म्हणतात.
शिवाय आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. एक, जया ekadashi दिवशी गोमातेला आवर्जून चपाती, हरभरा आणि गूळ खायला घालावे. असे केल्याने भगवान श्रीहरी विष्णूंची असीम कृपा प्राप्त होईल आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये वास करेल. तसेच सर्व देवी देवतांचा विशेष आशीर्वाद देखील प्राप्त होईल. दोन, जया ekadashi दिवशी माता लक्ष्मीला अकरा किंवा किंवा एकवीस लाल फुले अर्पण करावी. अर्पण करत असताना ओम श्री विष्णुवेच विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा जप करावा. कारण माता लक्ष्मी ही धनाची देवी आहे. माता लक्ष्मीला लाल फुलं प्रिय आहेत, त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि यामुळे धन आकर्षित होते. शिवाय सुख समृद्धी मिळण्याची मदत देखील मिळते. तीन, जया एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीला सौभाग्याच्या वस्तू आणि कुंकू अर्पण करावे. त्यांच्या मदतीने जर एखाद्या व्यक्तीच्या वैवाहिक जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर त्यांच्या त्यापासून सुटका होण्यास मदत मिळते आणि देवी लक्ष्मीचे आशीर्वाद कायम आपल्यासोबत राहतात. शिवाय तुळशीची पाने माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंच्या चरणी या दिवशी अर्पण करावेत. चार, सकाळी पूजा करताना एक रुपयाचे नाणे आणि एक तुळशीचं पान माता लक्ष्मीला अर्पण करावे आणि त्यानंतर पूजा झाल्यानंतर ते एक रुपयाचे नाणे आणि तुळशीचं पान लाल कपड्यांमध्ये गुंडाळून धनाच्या ठिकाणी किंवा आपल्या पर्समध्ये नक्की ठेवावे. त्यामुळे केलेले कष्टातून आर्थिक लाभ विशिष्ट प्रकारे मिळतो. पाच, तुळशीच्या वाळलेल्या काड्या असतात त्याचाही दिवा प्रज्वलित केला जातो. एक दिवा लावला तर दहा हजार दिवे लावण्याचा बरोबर आहे. तुळशीची काडी घेऊन त्याच्यावर कलावा गुंडाळून आणि त्याला तुपामध्ये बुडावून रोज केले तर अतिउत्तम. जमत नसेल तर ekadashi दिवशी तो दिवा प्रज्वलित करावा. भगवान विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त होतात, माता लक्ष्मीही प्रसन्न होतात. सहा, पौराणिक मान्यता आहे की हे व्रत केल्याने व्यक्तीला भूत आणि पिशाची यापासून मुक्ती मिळण्यास मदत मिळते आणि म्हणून चुकूनही एकादशीच्या दिवशी ही कामे करणे टाळावे. एकादशीच्या दिवशी तांदळाचं सेवन करू नये. एकादशीच्या दिवशी मांस, मद्य, मादक पदार्थांपासून लांब राहावे. एकादशीच्या दिवशी कोणाशीही अपशब्द बोलू नये किंवा भांडण करू नये. एकादशीच्या दिवशी कोणाशीही अपशब्द बोलू नये किंवा भांडण करू नये. एकादशीच्या दिवशी उशिरापर्यंत झोपू नये. शिवाय एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श करणं आणि तुळशीची पानं तोडणं या दोन्ही गोष्टी निषिद्ध मानल्या गेलेल्या आहेत. सात, एखादे कार्य अडकत असेल, त्रास असेल, दुःख असेल, लक्ष्मी येत नसेल तर एकशे आठ बेलपत्राची माळ तयार करावी. बेलपत्राला छिद्र पाडले जात नाही, तर दोऱ्यामध्ये एक एक बेलपत्र बांधून त्याची माळ तयार करावी आणि माळ बनवून भगवान शिवशंकरांच्या गळ्यामध्ये म्हणजेच शिवलिंगावर ती ekadashi दिवशी जो अर्पण करतो त्याच्या मनोकामना भगवान श्री शंकर पूर्ण करतात.
आठ. याशिवाय जया ekadashi च्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना पाच किंवा अकरा झेंडूंची फुले मनोभावे अर्पण करावीत. त्यानंतर मनापासून तुमचे कुठलेही संकट दूर होण्यासाठी त्यांना प्रार्थना करावी. तुळशीच्या माळेने एक माळ ओम नमो भगवते रुद्राय नमः या मंत्राचा जप करावा आणि त्यानंतर ती फुले उचलून पिवळ्या कपड्यात बांधून पूर्व दिशेला ठेवून द्यावीत. या उपायाने घरातील संकटे दूर होऊन कौटुंबिक शांती नांदते. याचबरोबर घरातील जी काही नकारात्मकता आहे ती देखील दूर होण्यास मदत मिळते. नऊ. आर्थिक संकटातून सुटका हवी असेल तर ekadashi च्या दिवशी पूजा केल्यानंतर कामधेनू गायीची मूर्ती घराच्या तिजोरीत ठेवावी. तिजोरी चांदी तिजोरीत चांदीची बनवलेली कामधेनू गायीही तुम्ही ठेवू शकता. हा उपाय केल्याने उत्पन्न आणि सौभाग्य वाढते. जर तुम्हाला तुमचे उत्पन्न आणि सौभाग्य वाढवायचे असेल तर ekadashi च्या दिवशी मोराची पिसे तिजोरीत ठेवा. वास्तुतज्ञांच्या मते मोराची पिसे घरी ठेवल्याने वास्तुदोष दूर होतात. याशिवाय पैशाची समस्या देखील दूर होते. मैत्रिणींनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.